मिरजेतील रत्नागिरी नागपूर महामार्गालगत राजीव गांधी नगर या ठिकाणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी कतलीसाठी जात असल्याच्या संशयावरून आयशर टेम्पो पकडून या टेम्पोतील 10 बैलांची सुटका केली. या प्रकरणी अज्ञाताविरोधात मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी रात्री 1:30 वाजता श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे विनायक माईनकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी MH 45 0721 हा टेम्पो राजीव गांधी नगर या ठिकाणी पकडला. रात्रीपासून या वाहनावर लक्ष ठेवून कार्यकर्ते थांबून होते. शनिवारी सकाळी 7 वाजता श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे विनायक माईनकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी या टेम्पोची तपासणी केली असता यामध्ये जवळपास 10 बैल दाटीवाटीनं भरल्याचा प्रकार समोर आला. यातील अनेक बैल अत्यवस्थ आणि जखमी अवस्थेत होते. याबाबत मिरज शहर पोलिसांना बोलावून घटनास्थळी पंचनामा करून सर्व 10 बैलांची सुखरूपपणे सुटका केली. सर्व बैल इचलकरंजी येथील लक्ष्मीनारायण गोशाळेत सोडले. हे सर्व बैल कर्नाटक येथे कतलीसाठी घेऊन जात असल्याचा संशयावरून पकडले आहेत. पोलिसांनी सदरचा टेम्पो ताब्यात घेतला आहे. याबाबत अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2च दिवसांपूर्वी अशीच कतलीसाठी जाणाऱ्या 2 बैलांची सुटका श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी केली होती आणि पुन्हा शनिवारी 10 बैलांची सुटका केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सांगली मिरजेतून बंदी असणाऱ्या जनावरांची कतलीसाठी तस्करी होत असल्याचा प्रकार समोर आला आहे.
आज पहाटे साधारण 1:30 वाजायच्या सुमारास एक आयशर गाडी राजीव गांधी नगर म्हणजेच करल रस्ता जो आहे की ज्या नॅशनल हायवेच्या अलीकडच्या बाजूला एका शेतामध्ये संशयास्पदरित्या एक टेम्पो थांबलेली होती. सकाळी शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना समजल्यानंतर सगळे कार्यकर्ते आम्ही बघायला गेलो असता एकदम क्रूरतेनं अशा पद्धतीनं बैलं बांधलेली होती की ती कापायच्या हिशोबानंच ती जनावरं चाललेली होती. एकदम निर्दयतेनं त्यांना बांधलेलं होतं. त्यातली बरेच 2-3 बैले अत्यवस्थ अवस्थेत आहेत. त्यातल्या काही बैलांना उभारताही येत नाही, नाकातून त्यांच्या रक्त येत आहे. काही बैलही आदू अवस्थेत आहेत, आजारी अवस्थेत आहेत. आणि आता सकाळपासून आम्ही मिरज सिटी पोलीस स्टेशनला बोलवून घेऊन त्यांच्यावर ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्टप्रमाणे कारवाई करण्यासाठी पोलिसांना आम्ही बोलवलं होतं. आता पोलिसांनी टेम्पोचा ताबा घेतलेला आहे. MS 45 जे 721 असा या गाडीचा नंबर आहे. या गाडीवर म्हणजे सगळे हिंदू देवतांची नावं आहेत, चित्र आहेत की ती गाडी असं कोण म्हणणारच नाही की ही गाडी कापायसाठी चाललेली आहे. मात्र बघितलं असता ही गाडी दुसऱ्या समाजाचे लोक होते आणि अत्यंत निर्दयतेनं अशा पद्धतीनं ही कर्नाटकमध्ये ही गाडी कापायसाठी तिकडल्या उगार, आतनी, कुडची या भागात ही गाडी चाललेली होती. आणि आता पोलीस ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्टप्रमाणे कारवाई करत आहेत. या टेम्पोमध्ये साधारण 10 एक बैलं, एकदम मोठी बैलं आहेत, खोंड नव्हेत, एकदम मोठी अशी धष्टपुष्ट बैलं होती. मात्र बरेच बैल त्यात आदू होते आणि निर्दयतेनं बांधण्यात, खाली बसून बांधण्यात आलेलं होतं. आणि आम्ही ज्यावेळी टेम्पो बघितली त्यावेळी बसलेल्या बैलांवर दुसरी बैलं उभारलेली होती, त्यांना उभारता पण येत नव्हतं. एकदम अशी दाटीवाटीनं, क्रूरतेनं, निर्दयतेनं ती बैलं घातलेली होती. काल परवा दिवशी पण आपण एका गाडीवर कारवाई करून 2 बैलं पकडलेली आहेत आणि आज सुद्धा एकदम तीव्रतेनं कारवाई आज करणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे. ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्टप्रमाणे या बैलांवर आणि टेम्पोवर कारवाई होणार आहे.